नमस्कार मैत्रिणींनो, कशा तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मस्त अशा साड्या आपल्या सुंदर अशा सेल झालेल्या आहेत मैत्रिणींनो. आणि एकाच मैत्रिणींनी ह्या सर्व साड्या घेतलेल्या आहेत. त्या साड्या दाखवते तुम्हाला कशा आहेत. आणि ऑफरमध्ये होत्या त्या. साडेसातशेची साडी मी साडेसहाशेला देणार होती, फ्री शिपिंगमध्ये होती. आणि जर आपल्या शॉपवरती आल्यावरती तुम्हाला जे शिपिंग चार्जेस असतात ते मायनस होऊन तुम्हाला सहाशे रुपयाला ही साडी मिळणार होती. तर त्या मैत्रिणींनी सगळ्या साड्या एकसाथ सगळ्या एकदम मस्त अशा घेतलेल्या आहेत, बुक करून गेलेल्या आहेत त्या मैत्रिणींना. आणि ॲडव्हान्स पैसे पण देऊन गेलेले आहेत आपल्याला. त्याच्यामुळे बिनधास्त आहे मी पण. आणि साड्या पण, साड्या बघा मस्त असा लव्हेंडर कलर आहे. क्रश कपडा असल्यामुळे ना मैत्रिणींनो, कॉटन आहे पण क्रश असल्यामुळे ना ती साडीला लुकच वेगळा येतो एकदम. इतकी बेस्ट साडी आहे, मस्त आहे बघा. हा येल्लो कलर आहे, हा सुंदर असा पीच कलर आहे. त्यांनी हे सिलेक्ट केलेले कलर आहे ते सर्व त्यांनी काढून ठेवलेले आहेत. आणि हा सुंदर असा बेबी पिंक कलर आहे. आणि तुम्हाला पदराला आहे ना मस्त असे गोंडे सुद्धा आहेत. मी साडीचं डिटेलिंग तुम्हाला सगळं सांगितलेलं होतं मैत्रिणींनी. हा मस्त असा बेबी पिंक कलर आहे. हा सुंदर असा ग्रे कलर आहे, सुंदर असा ग्रे कलर आहे. साडी बघून घ्या, इतकी भारी ना त्याच्यावरती. आणि ना हे असे स्टोन लावलेले आहेत ना, प्रेस केलेले आहेत मशीनवरती, त्याच्यामुळे निघणार वगैरे नाही. त्यामुळे त्या साडीला लुक वेगळंच आलेला आहे असं पार्टीवर. आणि असे गोंडे आहेत आणि गोंडे पण असे दाटसर आहेत बघा, असे दाट आहेत एकदम, बघा दाट गोंडे दिलेले आहेत. आणि त्याची बॅक साईड पण बघा इतकी क्लिअर आहे ना. साडी घेतलेली त्या ताई आहेत ना, त्या इतक्या खुश आहेत ना, एकदम मस्त सांगते, खरोखर सांगते, त्या खूप खुश आहेत. त्या साड्या जेव्हा बघितल्या ना तेव्हा एकसाथ त्यांनी सांगितलं की मला पाच सहा साड्या पाहिजे आहेत. त्यांनी पाच साड्या सांगितल्या मैत्रिणींनो, पण त्यांनी आता एक दोन तीन चार पाच सहा सहा साड्या त्यांनी बुक केलेल्या आहेत. आहे क्रश बघा, त्याच्यावर तुम्हाला दिसत पण असेल, थोडं क्रशची डिझाईन दिसत असेल. या मैत्रिणींचं मनापासून स्वागत, म्हणजे मनापासून धन्यवाद बोलते मी त्यांना. विश्वास ठेवला आणि शॉपवरती आल्या होत्या मैत्रिणी त्या घ्यायला, त्याच्यामुळे ना त्यांना तो कपडा क्वालिटी पण कळली कशी आहे काय आहे. आणि त्या म्हटल्या की हो, तुमच्या ज्या व्हिडिओमध्ये जे दिसतं तेच तुम्ही तुमच्या दुकानात आहे बा, असं म्हणजे दाखवतात एक आणि पाठवतात एक, असं होत कधीच नाही मैत्रिणींनो. आणि जे गिफ्ट असतं ना ते गिफ्ट सुद्धा आपण सांगितलेलं असतं की हेच गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे असं पण सांगितलेलं असतं. त्यामुळे ना आपण एक ते काय आहे असं सांगितलेलं असतं आपण, असं कोणाला हे नाही करत आपण, चिटिंग नाही करत, जे आहे ते आहे. आता त्यांना ह्या शॉपवरती येऊन घेऊन गेल्यामुळे त्यांना ही सहाशे रुपयाला ही साडी पडलेली आहे. ही सहाशे रुपयाला आपण त्यांना दिलेली आहे ही साडी, कारण त्यांची शिपिंग चार्जेस नाही आहे. ते आपल्या इथल्या लोकलच आहेत, जवळच राहतात. त्या साड्या बुक करून गेलेल्या आहेत आणि ॲडव्हान्स पैसे पण दिलेले आहेत त्याचे. त्याच्यामुळे आपण ह्या साड्या, आणि या साड्यांमध्ये फक्त दोनच कलर राहिलेला आहे, आकाशी कलर आणि चिंतामणी कलर आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल ह्या सुंदर आहे, साडेसहाशे रुपयाला आहे. आणि जर नाशिकमध्ये तुम्हाला जर शॉप तुम्हाला सहाशे पडेल. त्यामुळं खरोखर सांगते, ज्याला तुम्हाला आवडत ही साडी बुक करा. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. मस्त असं तुम्हाला पण साड्यांचं कलेक्शन आवडत असेल मैत्रिणी तो बिनधास्त ऑर्डर करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस. तर सगळ्या मैत्रिणींना अगदी मनापासून सांगते, छान अशा साड्या आहेत, रिस्पॉन्स छान आहे मैत्रिणींचा. तुम्हाला पण आवडल्या तर तुम्ही ऑर्डर करा. चला तर आज.